आता ओबीसींचा डीएनए सांगायचं बंद करा, तात्काळ सप दोन सप्टेंबरचा जी आर रद्द करा, लक्ष्मण हाके. आता सरकारमधील मंत्र्यांनी ओबीसीचा डीएनए सांगायचं बंद करावं, त्यांनी तात्काळ दोन सप्टेंबरला जो जी आर काढलेला आहे तो रद्द करावा, अन्यथा आता ओबीसी जागा झालेला आहे, तो यांना घरचा रस्ता दाखवल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांनी देवेंद्र फडणवीसांसह मंत्र्यांना दिलेला आहे. त्यासोबतच ज्या ज्या आमदार खासदार मंत्र्यांनी मनोज जरांगे यांना पाठिंबा दिला आहे त्यांना देखील येणाऱ्या होऊ घातलेल्या निवडणुकीत घरचा रस्ता दाखवू असं देखील लक्ष्मण हाके यांनी म्हटलेलं आहे.
बेजबाबदारीचा कळस केलेला आहे. आम्हाला जर प्रत्येक गोष्ट न्यायालयामध्ये जाऊन न्यायालयाचा दरवाजा ठोठावा लागत असेल तर आम्ही निवडून दिलेले आमदार, खासदार, सरकार, मंत्रिमंडळ काय कामाचं? तुम्ही आमच्या हक्क अधिकाराचं संरक्षण करू शकत नसाल, आम्हाला न्यायालयात जावं लागत असाल तर तुम्हाला तुम तुम्हाला घरचा रस्ता दाखवायचं काम ओबीसी बांधव करतील. त्यामुळं कुणाला दहा टक्क्याच्या मताची काळजी लागली असेल, आम्ही पन्नास साठ टक्के आहोत. हा आम्हाला जबाबदारी आहे, आम्हाला या गोष्टीचं भान आहे की चारशे साडेचारशे जातींना एकत्रित करणं हे आव्हान आहे आमच्यासमोरचं. पण ओबीसीच्या तरुणांना हे कळायला लागलेलं आहे. ओबीसी बांधव आता बातम्या बघतात, ओबीसी बांधवांना आता जी आर चांगला कळतो. त्यामुळे ओबीसी बांधव आज महाएल्गार सभेच्या माध्यमातून बीड जिल्ह्यामध्ये लाखोच्या जनसंख्येनं उपस्थित राहतील आणि महाराष्ट्रामधल्या ओबीसी बांधवांना एक संदेश देतील की ओबीसीनी ओबीसीला मतदान करायचं, ओबीसीनी एस सी एस टीला मतदान करायचं, पण ओबीसीनी जी माणसं आपलं आरक्षण घालवत असताना त्या मनोज जरांगेच्या मागणीला पाठिंबा देण्याचं महापाप ज्या माणसांनी केलं, आरक्षण संपवण्याचं काम ज्या लोकांनी केलं, त्या लोकांना मात्र धडा शिकवल्याशिवाय ओबीसी बांधव राहणार नाही.
Bureau report, S B N Marathi, Beed.